लोहारा येथील मन नदीवरील पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे, अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील मन नदीवरील पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे. पुलाच्या आजूबाजूला भरावा टाकल्या जात आहेत, ते सुद्धा कोणत्याही प्रकारची दबाई न करता तसाच मुरुम टाकला जात आहे. तरी सुद्धा संबंधित विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने तथा पाहणी केली जात नसल्याने निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत नागरिकही ओरडा करत असताना कार्यवाही होत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. सध्या पावसापूर्वी कामे उरकण्याच्या लगीन घाईने कंत्राटदाराने नदीवरील पुलाचे काम अत्यंत निकृष्ट केल्याचा आरोप नागरिकांतून होत आहे. याची चौकशी करत कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. लोहारा गावानजीक पुलाचे बांधकाम केले जात आहे, त्यामुळे पाचशे मीटर रस्त्यावरती खड्डेच पडले आहेत. नागपूर ते हिंगणी तसेच स्मशानभूमीपर्यंत सिमेंट रोड व नाल्यांवर पुलाचे बांधकाम केले जात आहे. लाखो रुपयांचा निधी शासन उपलब्ध करून देते, तरी पण हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कामाच्या ठिकाणी सूचना तथा माहिती फलक लावणे गरजेचे असते, पण या परिसरात कुठेही फलक लावल्याचे दिसून येत नाही. सदर फलकावर कामाचे नाव, स्वरूप, कामाची किंमत, कंत्राटदाराचे नाव आणि विभागाचे नाव नमूद केले जाते, पण कंत्राटदार कुठलाही फलक न लावता काम करत आहे. सदर कामासाठी वापरले जात असलेले साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे काही नागरिकांच्या निदर्शनास आले. अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.